जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील 20 वर्षापासून बंद असलेली तिरोडा केसलवाडा तुमसर मार्गाची बस सेवा अखेर प्रहारच्या बेमुदत आमरण उपोषण केल्याने सुरू झाली. तिरोडा तालुक्यातील तिरोडा केसलवाडा तुमसर मार्गाची बस सेवा मागील 20 वर्षांपासून बंद होती. अशावेळी प्रहार तालुकाध्यक्ष प्रदीप निशाने यांनी 14 मागण्या धरून बेमुदत आमरण उपोषण सतत 5 दिवस मुंडीकोटा बाजार चौकात केले होते. त्यात तिरोडा केसलवाडा तुमसर मार्गाची बस सेवा सुरू ही सुद्धा एक मागणी होती. त्यांनी सतत 5 दिवस आमरण उपोषण केले. त्यांच्याच कुठेतरी आंदोलनामुळेच आज बस सेवा परत सुरू करण्यात आली. दिंडी काढून बसच्या चालक व वाहकाचे स्वागत शाल श्रीफळ देऊन करण्यात आले. 20 वर्षाने बस सुरू झाल्याने केसलवाडा गावातील नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहे. प्रहारचे कार्यकर्ते सह केसलवाडा येथील नागरिक यावेळी उपस्थित होते. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.